संगम माहुलीवर फोटोशूटसाठी बंदी, देवस्थान ट्रस्टच्या प्रमुख गायत्रीदेवी पंतप्रतिनिधी यांचा निर्णय. साताऱ्यातील सुप्रसिद्ध तीर्थक्षेत्र ऐतिहासिक संगम माहुली हे एक ठिकाण खूप प्रसिद्ध आहे. अनेक चित्रपट निर्माते त्यांचा वापर शूटिंगसाठी करत असतात. संगम माहुली आणि क्षेत्र माहुली ही जुळी गावं आहेत. ही गावं कृष्णा आणि वेण्णा नद्यांच्या संगमावर वसलेली आहेत आणि म्हणूनच ती अत्यंत महत्त्वाची तीर्थक्षेत्र म्हणून ओळखली जातात. या ठिकाणी पर्यटकांची मोठी गर्दी होत असते. आता मात्र संगम माहुली या ठिकाणी फोटोशूटसाठी बंदी घालण्यात आली आहे. याबाबतचा निर्णय विश्वेश्वर देवस्थान ट्रस्ट संगम माहुलीच्या ट्रस्टी श्रीमंत गायत्री देवी पंतप्रतिनिधी राणीसाहेब यांनी घेतला आहे. याबाबतचा फलक माहुली येथील घाटावर लावण्यात आला असून मंदिर परिसरात pre wedding, maternity modelling, baby shoot बंद करण्यात आले असून फोटोशूट करताना कोणी आढळल्यास त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल असे सांगण्यात आले आहे. प्री वेडिंगच्या नावाखाली मंदिर परिसरात तरुण तरुणींचे अश्लील चाळे यासह काही अश्लील प्रकार घडत असतात. यामुळं या निर्णयाचं सातारकरांमधून स्वागत होत आहे. या निर्णयानं मंदिराचे पावित्र्य जपले जाणार आहे. याबाबत lokvrutta वाहिनीने संगममाहुली येथील ग्रामपंचायतचे अनेक सदस्य तसंच अधिकारी यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र कोणीही कॅमेरासमोर बोलायला तयार नव्हते. बहुधा या निर्णयामुळे संगममाहुली ग्रामपंचायतीच्या महसुलाचे मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान होणार आहे. पंतप्रतिनिधी आणि इतर काही सरदार आणि राजघराण्यातील मंदिरे येथे आहेत. सत्य विश्वेश्वर महादेव, बिल्लेश्वर, रामेश्वर, संगमेश्वर, कृष्णेश्वर, कृष्णामाई अशी अन्य मंदिरं प्रसिद्ध आहेत. ही मंदिरे ऐतिहासिक वास्तुशैलीचे उत्कृष्ट नमुना आहेत. या अशा ऐतिहासिक ठिकाणी पर्यटकांच्या वाढत्या गर्दीमुळे या ठिकाणाचे पावित्र्य धोक्यात आले असून या परिसरात कचऱ्याचे साम्राज्य वाढले आहे. याबाबतचाही ठोस निर्णय यापूर्वी देवस्थान ट्रस्टने घेतला होता. आता मात्र फोटोशूटवरही बंदी घातल्यानं या स्थळाची पावित्र्यता जपली जाणार असल्याचे बोलले जात आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.